काही पण काय बोलताय तुम्ही? काय केलं मी?
काय
या आईला लोक बी काय हुशार झाले रे, सगळं करून सवरून नाटक करतात. हा, काय केलं आईला हे बरं आहे बुवा, काय केलं लय मजा येती.
हा. काय म्हणा, चांगले झाले आता.
हा, बारी बारी बारी.
हा?
तुला सांगू का, लय मजा येती. तो आगला आम्हाला होकार देऊन टाक.
हा.
आम्ही तर लगेच तयार आहे.
भेदभाव नाही ना आमचा.
शी, किती घाण आहे तुम्ही.
अरे
आ?
घाण म्हणली का छान म्हणली?
अरे मला तर छान ऐकायला आलं.
काय का असं ना.
हे बघ, पहिला दिवस नाहीच म्हणत असते, दुसऱ्या दिवशी हाच म्हणत असते.
हा,
आज नाही तर कल.
परत काय करू?
परत पण उद्या सोडायचं ना. हा, आता सांगतो.
धरू की डायरेक्ट.
चल.
चल.